दरवर्षी आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात येत असतं. या अनुषंगाने दिनांक 23 मार्च रविवार रोजी पाटोदा शहरातील हजरत राज मोहम्मद दर्गा मस्जिद येथे इफ्तार पार्टी आयोजित करण्यात आली होती. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांनी जगाला शांतीचा मार्ग दाखवला, तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून समानता, लोकशाही अबाधित ठेवली. मात्र सध्या समाजासमाजात द्वेष निर्माण करण्यात येत आहे. त्या सर्वांना तुम्ही कितीही करा, द्वेष माझ्या बाबासाहेबांच्या विचारांचा बालेकिल्ला असलेला पाटोदा तालुका हा एकतेचा, समानतेचा संदेश देत असल्याचं दिसून आलंय. यावेळी पाटोदा तालुक्यातील आंबेडकरी अनुयायी, मुस्लिम समाज, हिंदू समाज बांधवांनी एकत्रित येऊन इफ्तार पार्टीचा आनंद साजरा करत एकतेचा संदेश दिला. यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सय्यद साजेद यांची 8 वर्षीय सय्यद नाजिका इकरा हिनं आपल्या जीवनातील पहिला रोजा ठेवल्यानं सर्वच उपस्थित मान्यवरांनी तिचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
आज पाटोदा या ठिकाणी दर्गावाली मस्जिदमध्ये या ठिकाणी नुकत्याच 14 एप्रिलला मोठ्या उत्साहात साजरी होणारी विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, या जयंतीच्या निमित्ताने आणि या जयंतीचे सर्व अध्यक्ष, सदस्य, समिती आणि सर्व भीमसैनिक यांच्या वतीने या ठिकाणी सर्व तमाम पाटोदा शहरातील मुस्लिम बांधवासाठी एक इफ्तार पार्टीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी चालण्याचा, बोलण्याचा, राहण्याचा, खाण्याचा, पिण्याचा अधिकार आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे आणि याच धर्तीवर या ठिकाणी जगाला विश्वशांतीचा संदेश या ठिकाणी हजरत महमद पैगंबरांनी दिला आणि रमजान हा एवढा पवित्र महिना, या पवित्र महिन्यामध्ये एकमेकाच्या गरजा भागवण्याचं काम या ठिकाणी रमजानच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जातं आणि 30 दिवस असेल, एक दिवस असेल, 10 दिवस असेल चा उपवास ठेवून या ठिकाणी अल्लाचं पठण करून या ठिकाणी आपल्याकडून कुणालाही कुणाचाही दोष मच्छर होऊ नये आणि एकमेकांना सहाय्य करू या ठिकाणी हा रमजानचा महिना आम्हाला या ठिकाणी शिकवतो. एखाद्या झोपडीतला आमचा मुस्लिम बांधव असेल या ठिकाणी त्याचा रमजानचा सण कसा उत्साहात साजरा करता येईल हा या ठिकाणी महमद पैगंबरांनी आम्हाला या ठिकाणी शिकवण दिलेली आहे आणि त्या शिकवणीवर अखंड भारतामधील, महाराष्ट्रामधील तमाम मुस्लिम बांधव या ठिकाणी शांत चित्तेने या ठिकाणी या देशामध्ये राहून या ठिकाणी काम करत आहे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही मुस्लिम बांधवांसाठी ईद मिलादचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे आम्ही घेत असतो. तो याही वर्षी आम्ही घेतला आणि तो संपन्न झालेला आहे. मी सर्व समाज बांधवाचा आभारी मानतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिले, आमच्या या कार्यक्रमाला सहकार्य केलं. हा कार्यक्रम घेण्याचा मुख्य उद्देश म्हणजे समाजामध्ये एक एकतेचं संदेश जावा. भारत देशामध्ये एकी ही खूप महत्त्वाची आहे, हा मूळ आमचा उद्देश आहे. जय भीम.
विश्वभूषण विश्वरत्न आपल्या सर्वांचे कैवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आणि त्याचप्रमाणे संपूर्ण भारत देशात नव्हे तर जगात साजऱ्या होणाऱ्या मुस्लिम धर्मियांचा पवित्र असा रमजान ईद निमित्त आज पाटोद्यातील तमाम भीमसैनिकांच्या वतीने या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीला पाटोदा शहरातील सर्व स्तरातील नागरिक येऊन या आजच्या इफ्तार पार्टीची शोभा वाढवली, त्याबद्दल आंबेडकर अनुयायांच्या वतीने या ठिकाणी प्रथमतः सर्वांचे मी अभिनंदन करतो. आणि देशामध्ये चाललेल्या धुसफुसीला हा एक वेगळा संदेश देता येतो की हम सब एक है, आणि जोपर्यंत सर्व जाती धर्मीय एक होऊन या ठिकाणी उभा राहणार नाहीत तोपर्यंत आपल्या देशात कोणतीही घटना चांगल्या प्रकारे घडणार नाही. म्हणून मी तमाम भारतीयांना असं आवाहन करतो की ईद असेल, आमची आंबेडकर जयंती असेल, हिंदूंचा पवित्र सण असणारा पाडवा असेल, हा एकाच महिन्यात आलेला आहे. तर ह्या तिन्ही सणाला आपण एकत्र मिळून आपण एक एकतेचं प्रतीक या पाटोदा शहरातून संपूर्ण भारतीयाला दाखवून देऊत, असं मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने आज पाटोदा येथे मुस्लिम बांधवांसाठी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याबद्दल मी सर्व भीमसैनिकाचे व भीम जयंती उत्सव समितीचे आभार मानतो व तर सर्वांना रमजान ईदच्या व भीम जयंतीच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.
नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.